कार्यक्रम आहे तो त्या त्यानुसार निश्चित करण्यात आला आणि त्याच दिवसापासून आपल्याकडे आचारसंहिता घोषित झालेली आहे. त्या आचारसंहितेच्या अनुषंगाने आज आपण सकाळी अकरा वाजता राजकीय पक्षांची बैठक घेतली आणि आचारसंहितेमध्ये काय करावं काही करू नये याची त्यांना सर्व माहिती दिली. या जी चिपळूण नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे ती चौदा प्रभागामध्ये घेतली जाणार आहे आणि चौदा प्रभागामध्ये अठ्ठावीस जागांसाठी ही निवडणूक घेतली जाणार आहे आणि नगराध्यक्षासाठी स्वतंत्र पूर्ण मतदान केलं जाणार आहे. याच्यामध्ये चिपळूण नगर परिषदेची जे नगराध्यक्ष पदाचं आरक्षण यापूर्वीच जाहीर झालं ते सर्वसाधारण आहे. त्यासोबतच आपण जे चौदा प्रभागाचं आरक्षण पण यापूर्वी जाहीर केले, त्यानुसार प्रभाग एकमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग दोनमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग तीनमध्ये नागरिकांचा सर्व मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग चारमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला सर्वसाधारण महिला, पाचमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला, सहामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, सातमध्ये मा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला, आठमध्ये नागरिकांचा आठमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, नऊमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, दहामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, अकरामध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण, बारामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, तेरामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला आणि चौदामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, या पद्धतीनं हे आरक्षण निश्चित झालेलं आहे. आपल्याकडे चौदा प्रभागामध्ये टोटल अठ्ठेचाळीस मतदान केंद्रावर ही निवडणूक होणार आहे आणि ते जे एकूण मतदार असतील म्हणजे पूर्ण चौदा प्रभागामध्येच म्हणजेच नगरपालिका क्षेत्रामध्ये जे मतदार आहेत त्याच्यामध्ये एकूण जे मतदार आहेत त्याच्यामध्ये पुरुषांची संख्या आहे एकवीस हजार पाचशे शहाण्णव,
वीस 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 हजार महिलांची.
सॉरी पुर महिलांची संख्या जी आहे ते वीस हजार नऊशे शहाऐंशी, सॉरी पुरुषांची वीस हजार नऊशे शहाऐंशी आणि महिलांची एकवीस हजार पाचशे शहाण्णव.
पुरुष किती सर परत एकदा?
या अनुषंगाने टोटल जे म मतदारसंख्या ती बेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी आहे आणि ही चौदा प्रभागामध्ये अठ्ठेचाळीस केंद्रावर याचं मतदान होणार आहे. म्हणजे ॲव्हरेजली <clears throat> जे अठ्ठेचाळीस केंद्र हे आहे त्याच्यामध्ये साडेआठशेच्या सरासरीने हे मतदान होणार आहे. त्यामध्ये पुढची जी प्रक्रिया आहे निवडणूक आयोगाने जाहीर केलेली त्याच्यामध्ये दहा नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारायचे आहेत, ते याच ठिकाणी स्वीकारले जातील. त्याच्यानंतर अठरा तारखेला छाननी आहे आणि एकोणीस ते एकवीसमध्ये माघार उमेदवारी अर्ज माघारी घेतले जातील आणि एकवीस ते पंचवीसपर्यंत अपील दाखल करण्याचा पिरियड आहे आणि सव्वीस तारखेला चिन्ह वाटप आहे, म्हणजे सव्वीस तारखेला अंतिम यादी मतदाराची निश्चित होईल.
त्यानंतर दोन तारखेला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये मतदान होणार आहे आणि मतमोजणीचा जो मतमोजणी आहे ती तीन डिसेंबर सकाळी दहा वाजता होणार आहे. याच्यामध्ये जे आपले जे सुरक्षा कक्ष म्हणजे स्ट्रॉंग रूम आहे ती परशुराम एज्युकेशन सोसायटीचं जे युनायटेड इंग्लिश स्कूल आहे त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम असणार आहे आणि त्याच ठिकाणी आपण म्हणजे मतदान यंत्र तयार करणं ज्याला कमिशनिंग म्हणतात ते त्याच ठिकाणी तयार करणार आहे आणि तिथूनच एक तारखेला साहित्य वाटप होईल, दोन तारखेला तिथंच साहित्य स्वीकारलं जाईल आणि तिथंच स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं जाईल आणि तीन तारखेला त्याच ठिकाणी मतमोजणी पार पडेल. याच्यामध्ये जे कर्मचारी आपण वेगवेगळी जी पथकं तयार केली आहेत त्याच्यामध्ये आपण एकोणीस पथकं तयार केलेली आहेत या म्हणजे पूर्ण कामकाजासाठी आणि एकोणीस पथकामध्ये आचारसंहितेचं जे पथक आहे त्याच्यामध्ये आपण पाच एस एस टी केलेले आहेत आणि ज्या पाच एस एस टी ज्या आहेत एक इथं कापसाळच्या पेट्रोल पंपाजवळ असेल, एक जे वा कळंबस्तेच्या त्या ब्रिजच्या या ठिकाणी एक असेल, एक जो खेरडीकडून रस्ता येतो त्या ठिकाणी एक असेल, जो गुहागर बायपासला मिरजोळीच्या इथं जो त्या ठिकाणी एक असेल आणि एक जो असेल तो गांधारेश्वर गांधारेश्वर तिकडून जो येणारा रस्ता आहे त्या ठिकाणी असेल. त्या ठिकाणी पाच एस एस टी असतील. त्या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये आपले कर्मचारी आणि पोलीस आणि व्हिडिओग्राफर हे काम करतील. त्या ठिकाणी येणारे जे काही गाड्या असतील हे असतील त्या चेकअप होतील. त्यानंतर एफ एस टीची आपली दोन पथकं आहेत, ते दोन पथकामध्ये दोन शिफ्टमध्ये काम चालू होईल, त्याच्यामध्ये शिफ्टमध्ये काम चा असेल. नंतर एफ एस टी म्हणजे फ्लाईंग स्क्वॉड, ज्या तक्रार येतील त्या ठिकाणी ती फ्लाईंग स्क्वॉड जाईल. त्याच्यानंतर व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम आहे, जे वेगवेगळे सभा कार्यक्रम होतील त्याचे व्हिडिओ शूटिंग केलं जाईल, ती पण जी टीम आहे त्याही दोन पथकं आहेत, त्याच्यात ती दो प्रत्येक पथकामध्ये दोन दोन टीम असतील. त्याच्यानंतर आपल्याकडे व्हिडिओ व्ह्यूइंग टीम असेल की जी यांचे जे रेकॉर्डिंग असेल ते कॉम्प्युटरवर एका कक्षात पाहत राहील, त्याच्यात काय आक्षेपार्ह आढळ वगैरे त्याच्यासाठी ते राहील. त्यानंतर आपल्याला जे काही अठ्ठेचाळीस केंद्रासाठी दहा टक्के रिझर्व म्हणजे बावन्न टीम आपण तयार करणार आहे. म्हणजे एका मतदान केंद्रावर केंद्राध्यक्ष आणि प्लस तीनचे पथक असतं, की बावन्न केंद्रांचं आपण पहिलं प्रशिक्षण सोळा तारखेला घेतोय, दुसरं प्रशिक्षण तेवीस तारखेला घेतोय आणि त्यांचं एक तारखेला साहित्य वाटप होईल आणि दोन तारखेला मतदान ते घेतील. त्यासोबत आपल्याकडे जे काही बाकी जे वेगवेगळे पथकं आहेत त्या पथकाचे आदेश आपण निर्गमित केलेत आणि त्यांचीही बैठक आपण आज दुपारी तीन वाजता घेतोय. जे काही आपल्याला मतदान यंत्र लागणार आहेत, सी यू ज्या लाग लागतात ते आपल्याला अठ्ठेचाळीस केंद्रासाठी अठ्ठेचाळीस आणि दहा टक्के रिझर्व, म्हणजे त्या अनुषंगाने आपल्याला त्रेपन्न सी यू आपण तयार करणार आहोत आणि त्रेपन्न बी यू. जर एका मशीनवर आपलं होत असेल तर त्रेपन्न बी यू असतील, नसेल तर काही ठिकाणी काही प्रभागामध्ये जर जास्त मशीन लागल्या म्हणजे बी यू एका याच्यावर साधारणतः बारा म्हणजे सोळा बटणं असतात, त्यातलं एक एंड्स असतं. एका प्रभागात दोन असल्यामुळे मध्ये एक चिन्ह जाणार आहे, मध्ये एक जागा रिक्त राहणार आहे, म्हणजे दोन रिक्त राहणार आहेत आणि नगराध्यक्ष पण एक असल्यामुळे तिथे एक रिक्त राहणार आहे, म्हणजे तीन रिक्त राहणार, म्हणजे तेरा उमेदवार असतील तर एक मशीन होईल, म्हणजे नगराध्यक्ष सहित. म्हणजे नगराध्यक्ष एक गेलं तर राहिले बारा. बारा जर उमेदवार त्या प्रभागात असतील, दोन जागा आहेत ना, त्या दोन जागेसाठी बारा जर उमेदवार असतील तरच एक मशीन कामात येईल. म्हणजे सहा सहा एका जागेसाठी सहा सहा समजा किंवा सात पाच कसंही, तर जर त्यापेक्षा जास्त झाले तर दुसरी मशीन लागेल. आणि एका सी यूला चार बी you attach करता येतात, त्यामुळे चार बी यू असेपर्यंत एकच सी यू लागतो, त्याच्यापेक्षा जर जास्त झाले तर आणखी एक सी यू लागेल. या पद्धतीनं आपल्याकडे मतदान यंत्र त्या अनुषंगाने मागवण्यात आलेले आहेत आणि ती उपलब्ध आहेत आणि ते स्ट्रॉंगरूममध्ये ठेवण्यात येतील आणि अठ्ठावीस एकोणतीसला आपण त्याचं मशीन्स तयार करणार आहेत. त्या पद्धतीनेच आपण त्रेपन्न पथकही म्हणजे केंद्रावरचे मागाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचं ट्रेनिंग आणि ते हे या ठिकाणी करणार आहोत. आपली जी अठ्ठेचाळीस केंद्र आहेत ती सत्तावीस इमारतीमध्ये आहेत, तर त्या सत्तावीस इमारतीमध्ये आपण सगळ्यांची पाहणी केली, जे काही पुढच्या कालावधीमध्ये काही दुरुस्ती असेल ती करून आपण अनुषंगाने ती तयार करणार आहेत. या अठ्ठेचाळीसपैकी एक सखी केंद्र आपण करणार आहे आणि एक आदर्श केंद्र करणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण सात झोनल अधिकारी नियुक्त केले, म्हणजे प्रत्येकाला दोन दोन प्रभागासाठी एक झोनल असेल, म्हणजे त्या केंद्रासाठी एक झोनल अधिकारी केलेले आहे आणि एक रिझर्व्ह झोनल असेल. या पद्धतीने आपण सगळं पथकं तयार केलेले आहे आणि या पद्धतीने एस एस टीचे पण पथके कार्यान्वित करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांची तंबू असेल ते अरेंजमेंट सुरू आहे आणि सर्व टीमला आता आज ट्रेनिंग देऊन उद्यापासून त्या अनुषंगाने काम सुरू होईल. या आचारसंहिता लागल्यानंतर म्हणजे पत्रकार परिषदेनंतर नगरपालिका क्षेत्रातले सर्व बॅनर, पोस्टर आणि झेंडे हे काढण्यात आलेले आहेत. यानंतर जे परमिशन असेल त्यांनाच त्या ठिकाणी ते अलाउड असेल आणि आचारसंहितेचं कामकाजाला आपल्या लेवलने त्या अनुषंगाने सुरुवात झालेली आहे.